आता मी तुम्हाला हे सांगेन की आता मॅडमनी जसे तुम्हाला वेगळे वेगळे ऑप्शन दिले, जसं तुम्ही सॅनिटरी पॅड यूज करू शकता, टॅम्पॉन यूज करू शकता किंवा पिरियड पॅन्टीज पण आता नवीन नवीन पिरियड पॅन्टीज पण आल्या, ज्या म्हणजे आताच्या मुली बऱ्यापैकी ते वापरायला. पण सॅनिटरी पॅड आपण नेहमी वापरतो. मग हे पॅड कसे वापरायला पाहिजे किंवा कोणते पॅड वापरायला पाहिजे? आता खूप कंपनीज आहेत, विस्पर आहे, स्टेफी आहे, अजून बरेच बरेच काय काय त्याचे प्रकार आहेत. पण ते नेमका चांगला कोणता? कारण आपल्याला महिन्यातले 4-5 दिवस किंवा ते तिच्या स्रावानुसार ते आपण काही काही जणींना 7-7 दिवस सुद्धा मेन्स्ट्रुअल पिरियड सुरू असतात. तर मग आपल्याला ते 7 दिवस वापरायचे, तर मग ते कसे आपल्याला कसे सूट होतात, कोणते चांगले असतात, ते पण तितकंच महत्त्वाचं. कारण जर तुम्ही आता दिवसातून एकच पॅड वापरताय तर ते पण हानिकारक आहे. कारण गर्भाशयाचं जे मुख असतं ना, ते मेन्स्ट्रुअल सायकलमध्ये ओपन होतं. मग ते ओपन असल्यामुळे काय होतं की आपल्याला जे इन्फेक्शन्स वगैरे असतात ते खूप लवकर होतात आणि ती जागा सतत ओली असते. या 7-5 दिवसामध्ये जी असते ना, ती जागा सतत ओली असते. कोणत्याही ओलसर ठिकाणी इन्फेक्शन लवकर होतं. तर मग आता हे मेन्स्ट्रुअल पिरियड सुरू असताना सुद्धा इन्फेक्शनचे चान्सेस खूप जास्त असतात. तर मग हे पिरियड्स जे आहेत ते कसे वापरायचे? दर प्रत्येक दिवशी कमीत कमी 2 ते 3 पॅड्स आपण वापरले पाहिजे. म्हणजे मिनिमम 4 ते 6 तासांमध्ये आपण पॅड चेंज केलाच पाहिजे. हे कंपल्शन आहे. हे जर केलं तर तुम्ही त्याची हायजीन मेंटेन करू शकता. ते नाही केलं तर काय होतं, मग स्किन इरिटेशन वाढणं, खाज सुटणं, हे असे इन्फेक्शन किंवा छोटे छोटे फोड येणं, ह्याचा त्रास सुरू होतो. त्याच्यामुळे काय करायचं, प्रत्येक 4 तासाला किंवा 6 तासाला पॅड चेंज करायचा कंपल्सरी. शाळेत जरी आपण असलो, शाळेत जरी असलो तरी कोणत्याही वर्ग शिक्षिकेला काय कुणालाही मॅडमला सांगून जाऊन पॅड चेंज करून घ्यायचा. आणि ज्यांना खूप जास्त हेवी ब्लड फ्लो होतो त्यांनी लवकर पण चेंज केला तरी चालतो. म्हणजे काही काही जणींना दिवसातले 4 पिरियड पॅड लागतात, हे सुद्धा खूप नॉर्मल आहे. पण हे सतत होत असेल तर मग आपण डॉक्टरला दाखवलं पाहिजे की मला सतत ब्लड फ्लो जास्त होतोय किंवा माझं पोट खूप जास्त दुखतंय. मग आता हे वापरताना कसं करायचं, प्रत्येक वेळेस पॅड चेंज करताना आपले हात आधी स्वच्छ धुवायचे. आपले हात स्वच्छ धुतल्याच्या नंतर आपली जागा व्यवस्थित स्वच्छ कोमट पाण्याने धुवून घ्यायची, त्याला कोरडं करायचं आणि मग नवीन पॅड लावून मग ते मेन ही म्हणजे ही प्रोसेस वापरायची. दरवेळेस पॅड चेंज करताना तुम्ही किती वेळेसही चेंज करा, दरवेळेस आपले स्वच्छ हात धुवून कोमट पाण्याने जागा स्वच्छ करून कोरडी करून मगच नवीन पॅड घ्यायचा. तसंच दुसरा पॅड घ्यायचा नाही, त्यानं पण इन्फेक्शन होतं. जागा स्वच्छ ठेवणं पण तेवढंच इम्पॉर्टंट आहे. मग आता पॅड कोणते चांगले, तर सहसा मऊ असलेला पॅड आपल्याला वापरायचा. म्हणजे ते रफ जर असेल तर मग त्याचं आपल्याला इरिटेशन होणार त्या पॅडचं. त्यापेक्षा जे मऊ असतात, जे पातळ असतात उंचीने, जे कमी सुगंधी असतात, जेवढे जास्त सुगंधी पॅड असतील तेवढा त्रास तुम्हाला त्याच्यामुळं म्हणजे त्याच्यात तेवढे जास्त केमिकल असतात, त्याच्यामुळे जेवढं कमी सुगंधी पॅड असतील तेवढंच ते वापरायचे. मग अजून पिरियड पॅन्टी पण आजकाल आल्या, त्या पण खूप चांगल्या आहेत, तो पण एक छान ऑप्शन आहे आता सध्या वापरायला. पण त्याचं कसं आहे की त्याचं तुम्हाला मेंटेनन्स करावं लागणार, म्हणजे रेग्युलर धुणे, ते उन्हात वाळू घालणे. जसं आपण कॉटनचे कपडे वापरतो ना तसंच, फक्त ते कॉटन कपडे आपण डेली हालचाल करताना, पळताना इकडे तिकडे होतात म्हणून ते आता आपण वापरत नाही. तर पिरियड पॅन्टी त्याच्यावरच एक छान उपाय आहे वापरण्यासाठी, पण त्याचं पण तेवढंच मेंटेनन्स आहे. छान ती डेटॉलनं धुवायची, उन्हात वाळू घालायची. जर तुम्ही पिरियड पॅन्टीज जर, कारण खूप जणींना पॅड सहनच होत नाही, कोणतेच पॅड सहन होत नाही, तर त्यांच्यासाठी पण हा ऑप्शन खूप छान आहे.
नोट मध्ये घ्यायचे.
आणि हे सगळं झाल्याच्या नंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पॅड्सचं विल्हेवाट करणं. आपण वापरलेला पॅड एका कागदामध्ये गुंडाळून छान डस्टबिनमध्ये टाकणं, इकडं तिकडं टाकायचा नाही, त्याचा वास येतो आणि ते छान नाही वाटत ना आपल्याला. आपल्या घरात जर तसं कोणी टाकलं तर छान वाटते का? नाही वाटत. मग ते डस्टबिनमध्येच टाकायचं. आता जर तुम्हाला शाळेत तुम्ही चेंज करत असाल तर आपल्या शाळेमध्ये मशीन सुद्धा आहे, त्याच्यामध्ये वापरलेले पॅड आपण बर्न करतो, तर त्याच्यात टाकायचं जर तुम्ही शाळेत असाल. ते नसेल तर मग वेगळी त्याच्यासाठी डस्टबिन आहे, त्या डस्टबिनमध्ये पॅड टाकायचे, इकडं तिकडे पॅड टाकायचे नाही. आणि नेहमी कागदात गुंडाळूनच पॅड फेकायचे, असे डायरेक्ट पॅड फेकायचे नाही, सगळ्यात महत्त्वाचं. अजून तुम्हाला काही अडचणी असतील तुम्ही विचारा, काही प्रश्न असतील तुम्ही विचारा आमच्या दोघींना पण.
यायला
आहेत का काही?
असं लाजू नका, बिनधास्तपणे सांगा.
हा, विचारा बिंदास विचारा, कोणीच नाही इथे, विचारायचं बिंदास.
तिथं काही नाही. आणि घरी सुद्धा आईला सांगायचा आपला जे काही प्रॉब्लेम आहे त्याला पुन्हा ठेवायचा.
अडचण काही असेल तर बिंदास. हा.
शाळेत असताना आला तर मॅडमला सांगायचा, असं लाजायचं नाही. तर सगळ्यांनाच होणार आहे ते. आता कुणाला अगोदर येतं, कुणाला थोडं लेट येतं, असं काही नसतं. ते पिरियड्स ही क्रिया सगळ्याच मुलींमध्ये होत असते ती. त्याच्यामुळे तुम्ही सांगा कुणाला काही प्रॉब्लेम आला तर.
हो, आलं लक्षात वाटतं.
आहे का काही प्रॉब्लेम? विचारा, बिंदास बोला, असं वाटत
हम्म.
इकडे सगळ्या लेडीजच आहे, आम्हाला सुद्धा आलेले, तुमच्या वयामध्ये आम्ही पण होते.
कोणीतरी विचारा, एक जण विचारा. हम्म.
हा, त्याच्यामुळे सांगायचं बिंदास.
विचारा बिंदास, कोणीच नाही इथे, सगळे लेडीज आहे सगळ्या.
बंद करा की व्हिडिओ.